आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
आंबी येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. भूम तालुक्यातील मौजे आंबी येथे दिनांक अकरा रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे नव्याण्णवी जयंती गावातील राम मंदिरात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आंबी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्ष खरड हे होते. त्यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आंबीचे सरपंच विठ्ठल वाघमारे, उपसरपंच युवराज गटकळ, माजी सरपंच चंद्रशेखर गटकळ, विद्यमान सरपंच बापूराव गटकळ, विलास गायकवाड, कचरू गायकवाड, बापू गायकवाड, गणेश गायकवाड, अजित गायकवाड, विशाल शिंदे, माजी सरपंच सतीश मेहर, रगडे बंधू, रवी गलांडे, विक्रम जाधव, बबन नाईक, मेत्रे बंधू, माळी बंधू तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज स्वराज्य संदेश, विशाल शिंदे, आंबी.